लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या 26व्या स्मृतिदिनानिमित्त मोफत महाआरोग्य सर्वरोग निदान शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन बुधवारी 2 एप्रिल रोजी SVS वीर तपस्वी हायस्कूल येथे आयोजन करण्यात आलं होतं. या महाआरोग्य शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
जाताना आपण सगळ्यांनी त्यांचे आशीर्वाद घ्यावेत अशी विनंती. सर्व मान्यवरांना पुन्हा पुन्हा विनंती, आपण आशीर्वाद घेण्यासाठी गर्दी करू नका. पुन्हा पुन्हा महासमितीच्या मंचावरती आगमन होईल, नंतर दर्शनासाठी आपण यावं. स्वामीजी थोडा वेळ थांबतील याची नोंद घ्या. आणि मी पुन्हा एकदा ज्यांच्या दिव्य सानिध्यामध्ये आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असतात श्री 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 जगद्गुरु भारत महासमाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामीजी.
शिवाचार्य यांच्या हस्ते करण्यात आलं. लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, माजी नगरसेवक किरण देशमुख, प्रतिष्ठानचे आधारस्तंभ प्रमोद मोरे, शिवानंद पाटील, शांतय्या स्वामी, संजीव कोळी, सिव्हिल सर्जन सुहास माने यांची उपस्थिती होती. आमदार विजय देशमुख यांनी आपल्या मनोगतात ब्रह्मानंद मोरे यांच्या समाजसेवेबद्दल त्यांचं कार्य खूप मोठं होतं, तसंच या कामगार वस्तीमध्ये त्यांनी आरोग्य शिबिर घेऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे असं म्हणाले.
व मोरे परिवाराच्या वतीनं आजचा हा आरोग्य शिबिर उपस्थित होत आहे. गेल्या 26 वर्षापासून स्वर्गीय ब्रह्मानंदजी मोरे यांच्या ज्यांनी आपल्या शिकवण दिलं, सर्वसामान्याची सेवा करणं व तसेच व त्या ही तळमळ मनाशी बाळगून गेल्या 26 वर्ष झाले ह्या अखंडपणे काम त्यांनी चालू ठेवलंय. आज बघतो मी अनेक कार्यक्रमाला अनेक वर्षापासून त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी हजर राहत असतो आणि आज केवळ सोलापूर शहरातून आरोग्य शिबिर होत आहे, पण अक्कलकोट शहरातून असू द्या, त्यांच्या गावामधून असू द्या, अनेक कार्यक्रम जे रक्तदान शिबिर तर प्रत्येक वर्षी वर्षातून एकदा दोनदा प्रत्येक वेळी होत असतो व तसंच त्यांनी आरोग्य सेवा आज मोठ्या प्रमाणात या सोलापूर शहरातून असं यांनी आयोजन केलेलं आहे. या आरोग्य सेवा उपस्थित होत असताना मोरे साहेबांनी विचारलं की आपण महाराजांच्या मठामध्येच आरोग्य शिबिर घेऊया. मी महाराजांकडे आलो व शिवानंदजी पाटीलांचा व त्यांच्या सोबत येऊन इथं महाराजांना भेट घेतली. महाराजांनी आपली त्यांनी इथं शिबिर घेण्यासाठी जेव्हा त्यांनी हा म्हणले तेव्हा खरंच एक प्रकारचं मी गेल्या अनेक वर्षापासून महाराजांचा मोठ्या महाराज असल्यापासून भक्त आहे. जेव्हा जेव्हा समाजसेवा करण्यासाठी कोणी पुढे येतात त्यांच्या पाठीमागं आशीर्वादाचा हात महाराजांचा सातत्यानं आपल्या सगळ्यावर असतो. आणि एवढंच नाही तर महाराजांच्या या शाळेमध्ये आपण कुठलेही कार्यक्रम घेऊ द्या आणि कुठल्याही त्यांच्या संस्थेमध्ये, ज्या मंगल कार्यालय असू द्या, इथं कुठेही घेऊ द्या, महाराजांचं पूर्ण त्यांच्या शिक्षकापासून सगळे लोक त्या कार्यक्रमाला हजर असतात आणि सहकार्याची भावना सगळ्या प्रत्येकाच्या मनात असतो. आणि आज अनेक शिक्षक लोक इथे उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाला अनेक डॉक्टर, या शहरातील नामवंत डॉक्टरही उपस्थित आहेत, परिचारिका उपस्थित आहेत. या सगळ्यांचं महानगरपालिका असू द्या, सिव्हिल हॉस्पिटल असू द्या, या सगळ्यांनी या कार्यक्रमाला ज्या उपस्थिती लावली आणि सहकार्य केलं.
ब्रह्मानंद मोरे समाजसेवी प्रतिष्ठानच्या माध्यमातून मागील 26 वर्षापासून विविध क्षेत्रात सामाजिक कार्याचा वारसा अखंडपणे सुरू असून आजच्या महाआरोग्य शिबिरात सर्वरोग निदान होणार असून आवश्यक त्या शस्त्रक्रिया प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात येणार असल्याचं संयोजक बाळासाहेब मोरे यांनी सांगितलं.
लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या 26व्या पुण्यस्मरणानिमित्त आज इथं जे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरामध्ये सर्व गोरगरीब आणि गरजू रुग्णांच्या तपासण्या करून त्यांना योग्य औषध गोळ्या, उपचार आणि जर सर्जरी निघाली तर सर्जरी करून सुद्धा या प्रतिष्ठानकडून देण्यात येणार आहे. पहिल्यांदाच आज या सोलापूर शहरामध्ये लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान लोकांच्या सेवेमध्ये उतरलेलं आहे आणि यापुढे सोलापूर शहरातील तमाम सामान्य गोरगरीब जी जनता आहे त्यांच्या सेवेमध्ये हे प्रतिष्ठान नेहमीच कार्यरत राहणार आहे. एवढंच आजच्या निमित्तानं मी हे या ठिकाणी सांगू इच्छितो. आदरणीय आप्पाजींच्या दिव्य सानिध्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाल्यामुळं हे शिबिर अतिशय यशस्वीपणे आम्ही 4 वाजेपर्यंत सर्व रुग्णांची तपासणी करून पार पाडू. आणि गेल्या 26 वर्षापासून हे प्रतिष्ठान समाजकार्यात अग्रभागी असून या प्रतिष्ठानच्या माध्यमातून 2004 साली दुष्काळामध्ये 5000 जनावरांना चारा छावणी चालवलेला आहे. त्यानंतर वर्षाला 26 वर्षामध्ये 150-200 बाटल्या रक्तदान या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या 26 वर्षापासून चालू आहे. गोरगरिबांना धान्याचं वाटप या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जात आहे. सांगली पूरग्रस्तांना कपड्यांचं वाटप या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. शैक्षणिक विद्यार्थ्यांना मदत करणे, शैक्षणिक साहित्याचं वाटप करणे, कला, सांस्कृतिक, अध्यात्म या सर्व क्षेत्रामध्ये हे प्रतिष्ठान काम करत असून नामवंताचे कीर्तनकाराचे कीर्तन सुद्धा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी आम्ही करत असतो. व्याख्यानं, युवकांच्या करिअर मार्गदर्शन असे विविध जे काय समाजाच्या हिताचे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम आम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. स्वर्गीय लोकनेते ब्रह्मानंद मोरे यांनी सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी तुम्ही झटत राहा अशा प्रकारचं एक शिकवण आम्हाला दिलेली आहे आणि त्या शिकवणीप्रमाणे आम्ही यापुढे सुद्धा वाटचाल करू, एवढंच मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो.
आणि सोलापूर शहरामध्ये रामनवमी हिंदू रॅली, त्यानंतर सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात क्रिकेटचे सामने सुद्धा या ठिकाणी भरवलेले आहे. आणि पानपोई रंगभवनला कालच आम्ही चालू केलेलं आहे. अक्कलकोटच्या स्टँडवर सुद्धा आता पानपोई उद्यापासून चालू होणार आहे. आणखीन जर पानपोई कुठं लागली पाण्याच्या टाकीला वगैरे तर ते सुद्धा भविष्यात आम्ही चालू करू, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि शिबिर मध्ये यावं आणि सगळ्यांनी आपापली तपासणी करून हे सहकार्य करावं आणि गोरगरीब रुग्णांनी आमच्याकडून सेवा करून घ्यावी एवढीच विनंती करतो.
या कार्यक्रमास जनतेचा मोठा प्रतिसाद होता. कार्यक्रमाचे आभार संजय टोंपे यांनी केले. संजय टोंपे यांनी मानले.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.